हे हाय गायस, आमच्या घरी गणपती होती, तर आज आम्ही गणपती विसर्जन करणार आहे. तर हे बघा आमचे बाप्पा मस्त आहे. हे आमचे साईबाबा. तर आज आम्ही गणपती विसर्जन करणार आहे. तर आमची मूर्ती जी आहे ती पितलाची आहे, तर आम्ही घरीच विसर्जन करणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते, आम्ही तयारी केली आहे विसर्जन करायची. तर मी तुम्हाला दाखवते आम्ही काय तयारी केली आहे. सो आम्ही याच्यात विसर्जन करणार आहे. तर मी तुम्हाला परत एक व्हिडिओ अपलोड करून दाखवणार आहे की आम्ही कसं विसर्जन करणार आहे. सो आम्ही एन्जॉय करतोय. तर आमचे गणपती बाप्पा बघा. तर आम्ही मातीचं गणपती नाही आणत, तर आम्ही पितलाचंच गणपती घरी बसवतो. ऑलरेडी आमच्याकडे होतं गणपती, तर आम्ही त्याच्यासाठीच आणलेलं. गणपती विसर्जन करायला आम्ही जुहू बीचला नाही जात, तर आम्ही इथेच विसर्जन करतो. तर तुम्हाला नंतर मी व्हिडिओ दाखवते की आम्ही कसं विसर्जन करतो. बाय.
काय वाजवायला सांगितलं? मोरया मोरया मोरया. चालू मारो, पुढच्या वर्षी चालू मारो. स्पीकर चालू मारो. हा थांब थांब, घेणार पप्पा घेणार. काय असं टाकायचं?
तुला पण अंकल, इसको भी डालना, इसको डालने का.
लवकर या.